नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथील गृहप्रकल्पांसाठी सोडत काढली होती आणि याच्यामध्ये ज्यांना घरं मिळालेली नाहीत तर त्यांचे सर्वांचे रिफंड जे आहेत ते महानगरपालिकेने वितरित करून दिलेले आहेत किंवा रिफंड केलेले आहेत. ज्यांना अद्यापही रिफंड मिळालेले नाही किंवा काही तांत्रिक कारणास्तव तुम्हाला तुमचे पैसे मिळालेले नसतील तर तुम्ही झोपडपट्टी पुनर्वसन विभाग येथे जाऊन चौकशी करू शकता. जे अर्जदार सोडतीमध्ये विजेते झालेले आहेत किंवा ज्यांची नावं प्रतीक्षा यादीमध्ये आहेत तर अशा अर्जदारांना त्यांचे रिफंड महानगरपालिकेने दिलेले नाहीत. जर तुम्ही विजेते असाल आणि तुम्हाला फ्लॅट लागलेला असेल परंतु तो तुम्हाला महानगरपालिकेला सरेंडर करायचा असेल आणि तुमचं रिफंड मिळवायचं असेल तर तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच तुमचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये असेल आणि तुम्हाला रिफंड मिळवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा सेम अर्ज करायचा आहे. तर तो कसा करायचा याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ज्यांना फ्लॅट लागलेले आहेत त्यांनी शक्यतो त्यांचे फ्लॅट सरेंडर करू नयेत किंवा विचारपूर्वक याबाबतचा निर्णय घ्यावा. जर तुमचे नाव प्रतीक्षा यादीमध्ये पहिले 30 यामध्ये जर असेल तर तुम्ही देखील अर्ज पाठीमागे घेऊ नका किंवा रिफंडसाठी अप्लाय करू नका शक्यतो. आणि ज्यांचा प्रतीक्षा यादीमध्ये प्रतीक्षा क्रमांक हा लांबचा असेल तर त्यांनी किमान डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू झाल्यापासून एक महिना तरी रिफंडसाठी अर्ज करू नका किंवा स्वतःचा अर्ज पाठीमागे घेऊ नका असं आम्ही तुम्हाला सजेस्ट करू. परंतु तुम्हाला जर तुमचा अर्ज पाठीमागं घ्यायचा असेल किंवा तुम्हाला रिफंड परत मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा अर्ज पाठीमागे घ्यावा लागेल. तर रिफंड कसं मिळवायचं याबाबत एक तुम्हाला अर्ज करायचा आहे. तो अर्ज काय आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. अर्ज पाठीमागे घेण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन विभागाकडून एक ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. तो हा फॉर्म आहे, स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिनांक टाकायचे आहे, नंतर प्रति माननीय सक्षम प्राधिकारी तथा सह आयुक्त, झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, चिंचवड 411033. विषय आकुर्डी आणि पिंपरी 2023-24 या प्रकल्पातील अर्ज रद्द करण्याबाबत. मग तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, अर्ज क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक टाकायचा आहे.
माननीय महोदय, विनंती पूर्वक अर्ज करतो किंवा करते की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज दाखल केलेला आहे, त्यास अनुसरून माझे ऑनलाईन सोडतीमध्ये आकुर्डी आणि पिंपरी या प्रकल्पामध्ये विजेता किंवा प्रतीक्षा यादीमध्ये अनुक्रमांक आणि फ्लॅट क्रमांकांचा उल्लेख करायचा आहे. माझ्या वैयक्तिक कारणामुळे माझे नाव विजेता किंवा प्रतीक्षा यादीमधून वगळण्यात यावे ही विनंती आणि खाली तुमची सही करायची आहे. या अर्जासोबत तुम्ही अर्ज केलेले रिसिप्टची झेरॉक्ससुद्धा जोडायची आहे. यासोबत तुम्ही तुमचे अकाउंट डिटेलची एक झेरॉक्स कॉपीसुद्धा देऊ शकता. हा अर्ज तुम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन विभागात सबमिट करायचा आहे. त्यानंतर ते तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट रिसिप्टसुद्धा उपलब्ध करून देतील. म्हणजे ह्याच अर्जाची एक झेरॉक्स असेल आणि त्याच्यावरती ते झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचा एक शिक्का पण मारून तुम्हाला ते देतील. त्यानंतर तुम्हाला 10 ते 12 दिवसामध्ये तुमचं रिफंड तुम्हाला महानगरपालिका देऊन टाकेल. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.